नमस्कार मित्रांनो, स्मार्ट मराठी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, तुम्हाला मी आज मतदानाविषयी थोडक्यात माहिती देणार आहे. तुमच्या एक मत मताला किती महत्त्व आहे याबाबत मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. मित्रांनो, शास्त्रज्ञ मंडळी आयुष्यभर अविश्रांत मेहनत घेऊन संशोधनाद्वारे मानवी जीवन सुसह्य करण्याचा प्रयत्न करीत असतात. देशातील युवक युवती सैन्यात विविध पदावर कार्यरत राहून देशसेवा करतात. संरक्षण, संशोधन, कृषी विकास, उद्योग याचबरोबर अगदी राष्ट्रीय सेवा दलाच्या व शालेय विद्यार्थी एन सी सी या सर्व माध्यमातून का होईना प्रत्येकजण आपापल्या परीने देशसेवा करण्याचा प्रयत्न करीत असतो. मतदान करणे सुद्धा देशसेवाच देशसेवाचाच एक भाग आहे. लोकशाही सुदृढ व सक्षम असेल तर देशाचे विविध विकासाला चालना मिळतात, विकास विकासाला गती येण्यास भरीव मदत होते. याच दृष्टिकोनातून या देशाचा नागरिक म्हणून प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क प्राथम्याने बज बजावणे नितांत गरजेचे आहे. किंबहुना मतदाना हक्क बजावणे म्हणजेच राष्ट्रीय कर्तव्य बजावणे असे म्हणल्यास वावगे ठरणार नाही. मी एकट्याने मतदान नाही केलं तर काय फरक पडतो? मत मतदानानिमित्त सुट्टी आहे, या सुट्टीचा आनंद उपभोगूया, कुठेतरी सहल काढूया, हे विचार म्हणजे नाकर्तेपणाचा कळस हो होय. पण येथे थेंबे थेंबे तळे साचे या उक्तीप्रमाणे एका एका मतानेच तुमचा डोंगर उभा राहू शकतो. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने मतदान कर करून आपला मतदानाचा हक्क बजावण्याबरोबरच लोकशाहीला अधिक सक्षम करण्यासाठी आपल आपलाही खारीचा वाटा उपयुक्त होतो. ही बाब गांभीर्याने लक्षात घ्यायला हवी. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन या दिवशी प्रत्येक भारतीयाच्या मनात राष्ट्रप्रेम, राष्ट्रभक्ती ओसंडून वाहते. याच पद्धतीने ध्वजदिन निधी संकलनासही जनता सढळ हाताने मदत करते. नैसर्गिक आपत्ती असो किंवा युद्धजन्य परिस्थिती असो, प्रत्येक भारतीय ना नागरिक देशप्रेमाने भारावून जातो, मदतीसाठी पुढे सरसावतो व आपल्या परिस्थितीनुसार मदत करतो. मतदानबाबतही लोकांच्या मनात अशीच कर्तव्य भावना चेतवण्याची नितांत गरज आहे. भारत निवडणूक आयोगामार्फत दरवर्षी पंचवीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो. लोकांनी लोकांसाठी व लोकांच्या हितासाठी चालवले राज चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही ही भारतामध्ये अस्तित्वात आहे. भारतातील लोकशाहीमुळेच राजकारणात लोकांचा प्रत्यक्ष सहभाग शक्य आहे. लोकांनी निवडून दिलेला नेता देशाची, प्रदेशाची कामगिरी पाहतो. यामुळे बहुमताने निवडून गेलेला नेता नागरिकांच्या मतदानामुळेच राज्य करू शकतो. जगातील विविध देशामध्ये अशा वेगवेगळ्या रा राज्यपद्धतीचा अवलंब केला जातो. हुकुमशाही राज्य अधिक जहाल व का काटेकोर वाटतं.
त्या मानाने लोकशाही राज्यपद्धती मवाळ व नागरिकांचे मता मनाला महत्त्व देणारी अशी असते. मात्र जेव्हा लोकशाही ही हुकुमशाही राज्यपद्धतीसारखी वागू लागते त्यावेळी मात्र लोकशाही व लोकांचे राज्य हे नावापुरतेच होते. निवडणुकीत नेता निवडून आल्यानंतर त्याच्या कामाचा कालावधी व नेत्यांची कामगिरी त्याची पुढील राजकीय कारकी कारकीर्द नि निश्चित करत असते. प्रदेशातील सुखसोयी, त्यांच्या मूलभूत गरजांची योग्यरित्या पूर्तता करण्याचे महत्त्वाचे कर्तव्य या नेत्यांचे असते. तसेच आणखी एक महत्त्वाची जबाबदारी या नेत्यावर असते, ती म्हणजे नागरिकांच्या संरक्षणाची. ते ज्या प्रदेशात राहतात तिथे सुरक्षितता असल्याची भावना व विश्वास त्यांना असायला हवा. अशा विविध गुणांनी व कामगिरीनी समृद्ध नेता मिळणं कठीणच झालंय म्हणा. पण ज्या नेत्याविषयी असा विश्वास वाटतो त्या नेता त्या नेत्याला लोक मतदान करतात, ज्यामुळे योग्य नेता निवडून देण्याची ताकद मतदानातच व नागरिकातच असल्याचे दिसते. मात्र या ताकदीची किमया योग्यरित्या दाखवली जात नाही, त्याचे प्रमाण ही कमी झाले आहे. नेत्यांच्या राजकारणी लोकांच्या मळलेल्या व मनातून उतरलेल्या प्रतिमेला मत देण्याची इच्छा आता उरलेली नसल्याचे चित्र दिसत आहे. पण यातून देशाला होणारा तोटा मात्र नागरिकांनो आपल्यालाच होणार आहे. मतदानाचे महत्त्व समजून घेणं गरजेचे आहे. जर शंभर टक्के मतदान झाले नाही तर निवडणुकीचा निर्णय कदाचित तितका पारदर्शी किंवा अचूक लागणार नाही. तेव्हा लोकशाहीतील मतदानाचे महत्त्व मतदारांना समजायला हवे. त्याच राज्य व देशात बदल घडवून आणायची ताकद आहे हे समजून घ्यायला हवे. सध्या देशात चाललेला भ्रष्टाचार, जाती धर्माचे मतभेद, राजकीय नेत्यांची अनैतिक वागणूक या सर्व कारणामुळं आपण आपल्या लोकशाहीच्या लोकशाहीवरचा विश्वास कमी होऊ देता कामा नये. आपल्या सर्व भारतीयांच्या हातामध्ये एक विलक्षण शक्ती आहे, ती म्हणजे मतदानाचा हक्क. आपण जो चोखपणे बजावू अशी आशा करतो. मित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि मतदान नक्की करा.